Sri Swami Samarth. शुभरात्री सर्वांना. तुमचे माझ्या मराठी ब्लॉग चॅनलमध्ये पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये शास्त्रानुसार देव कसे शुद्ध करावे हे या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, दोन ट्रिक सांगणार आहे. Sri Swami Samarth. शुभ संध्याकाळ सर्वांना. चला तर या चहा प्यायला. पाच वाजताचा चहा प्यायला लागले मी. बासुंदी चहा आहे, <coughs> तेवढा बासुंदी चहा झाला नाही. आणि आज आमची तब्येत थोडीशी डाऊन आहे. या आमची महाराणी बसल्यात आमच्या जवळच. कशा बसल्यात का बाबा का माझे बबड्या. मी चहा प्यायले, नुसते चहा प्यायला गेले, बिस्किट पण खायले, कारण वांगा हा पदार्थ मला आवडत नाही. आणि वांग केलं होतं खारं वांग, त्याच्यासोबत एकच पोळी खाल्ली मी. तर म्हणलं चहा आणि बिस्किट खाऊया. आज तब्येत थोडीशी खराब झाली तर दोन गोळ्या घेतल्या होत्या सकाळी आणि नंतर कामाला लागले आणि मग स्वयंपाक वगैरे सगळं केलं. आणि आमच्या जिमीला बिस्किट फार आवडतात, कशी बघायली. खातो बिस्कू, खातो बिस्कुट. आज जेवलीच नाही, हिचं पण दुखायला लागले, हिनं पण खाल्लं नाही काहीच. आणि आता आम्हाला आवरायचे कपाट, हे कपाट आवरायचे कपडे. तुम्हाला आता छोट्याशा कपाटामध्ये खूप साऱ्या साड्या कशा ठेवायच्या हे तुम्हाला दाखवणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये. कशा ठेवायच्या एकदम <clears throat> म्हणजे आपण घेताना सुद्धा सगळ्या साड्या अशा पडल्या नाही पाहिजे आपल्याला. ज्यावेळेस आता नवरात्री म्हणजे मध्येच समजा आता एक कलर का नेसायचा आपल्याला साडी, तर मग आपण साड्या काढतो, घड्या ठेवल्याच्या नंतर असं ओढलं की सगळ्या घड्या पडतात. तर तसं पडू नये म्हणून आपण अलगद एक साडी काढली तर एकच साडी निघावी म्हणून तुम्हाला मी दाखवणार आहे. माझ्याकडे एकच कपाट आहे, ह्याच्यातच मी साड्या ठेवते. तुम्हाला दाखवते मी कशा साड्या ठेवते. चला चहा पिते अगोदर. चला आज काढलेला आहे कपाट आवरायला आणि कपाट माझ्याकडे एकच आहे आणि एकाच कपाटामध्ये मी साड्या ठेवते, कपडे ठेवते. म्हणजे माझ्या साड्या असतात आणि साड्या माझ्याकडं खूप साऱ्या, खूप म्हणलं तर खूप आहेत साड्या आणि ठेवायला जागा कमी आहे. तर मी कमी जागेमध्ये कशा साड्या ॲडजस्ट करते हे तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. साडीची घडी कशी घालावी जेणेकरून एका ठिकाणी खूप साऱ्या साड्या बसतील आणि ज्या वेळेस आपण साड्या बाहेर काढतो नेसायसाठी, एक साडी काढलं तर सगळ्या साड्या अंगावर पडतात, तर तशा पडू नये आणि घडी पण मोडू नये. आणि प्रेस केलेली साडी जर असेल तर त्याची प्रेससुद्धा मोडली नाही पाहिजे, चोळामोळा साडी झाली नाही पाहिजे, असं तुम्हाला मी आज या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. इतका चेहऱ्यावर आनंद दिसत आहे कशाचा आहे सांगा. चला सांगते मीच. पाचशे पाचशेच्या नोटा सापडल्या.
बायकायला अशी सवय असते, साड्याच्या खाली कपाटात सा पैसे, पिठाच्या डब्यात म्हणजे साखरेच्या डब्यात पैसे, तांदळाच्या डब्यात पैसे, प्रत्येक डब्यात पैसे. आणि हे हजार रुपये मला माहित नाही मी कधी ठेवलेले, किती म्हणजे किती वर्ष झालेत हेच माहित नाही मला. <laughs> दोन हिरव्या हिरव्या नोटा सापडल्या मस्त. आता म्हणलं साड्या क कपाट आवरूया, तर कपाटाच्या साड्या खाली इथं निघाल्या, इथं इथं इथं
मम्मी आणखीन साड्या काढ, आणखीन निघतात पैसे.
नाही. आता इकडच्या बघते ना, मला लक्षात राहत नाही मी कधी पैसे ठेवते ते माझ्या लक्षातच नाही.
कळलं का?
आता बघायला बघितलं तर पोरग पळत आलं, मला दे मला दे मला दे. मी म्हणलं ही माझी पाकिट मनी आहे, मी कधी ठेवल्या मलाच लक्षात नाही म्हणलं, आहे का नाही. गर्दा काढायला गेले, लॉटरी लागली आपल्याला, अनपेक्षित लक्ष्मी आली आपल्याजवळ. असं कर
ते जिमी काऊन दाखवायचं, जिमीला कसं दाखवू?
सर सर का माझ्या जवळच इथं बसलेली, जिमीची तब्येत ठीक नाही,
ते काय सुद्धा पैसे पैसे नाही इकडे.
जिमी इथंच बसलेली आहे. आणि मी खरंच लय खुश झाले बरं का, हजार रुपये सापडले मला.
दे मम्मी हजार रुपये पेडिग्री आणायला. मम्मी जिमीची पेडिग्री आणायला दे पैसे.
हो हजार रुपये.
दे मग दे.
तर कपाटातल्या साड्या काढायला गेले आणि साड्याखाली पैसे सापडले. तुमच्यासोबत पण असंच होतंय का? तुम्ही पण असं साड्याखाली पैसे ठेवता का? कधी ठेवले मलाच माहिती नाही. पाचशे पाचशेच्या दोन नोटा आणि पर्समध्ये तीनशे रुपये असे पैसे सापडले. एकदा सापडले, परत सापडले म्हणून मी खूप आनंदी झाले होते आणि मला पण खूप आनंद झाला, कारण मी कधी ठेवले न मिळणारे पैसे मला आज सापडले तेराशे रुपये, त्यामुळं खूप आनंदी झाले होते. चला तर मग तुम्हाला आता मी साड्याच्या घड्या कशा घालायच्या हे पण दाखवणार आहे आणि देवसुद्धा शुद्ध कसे करायचे हे पण दाखवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि शे व्हिडिओ आवडला तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका. तर हे पर्समध्ये तीनशे रुपये सापडलेले आहेत आणि माझ्याकडे आर डी बुक आहे. मी बरेच वर्ष झालं म्हणजे दोन हजार दहामध्ये काढलेली आर डी आहे. पाचशे रुपये महिना होता, पण मी भरले मात्र चार महिने भरले, चार का पाच महिने भरले, नंतर क भरलेच नाही, तशीच राहिलेली आहे आणि पैसे पण काढून घेतले नाही. चला तर आता सुरुवात करूया साड्याच्या घड्या घालायला. तर हे किट आहेत माझ्याकडं, जे भारीच्या साड्या आहेत ना हे किटमध्ये ठेवते, कारण आपल्याला डेली यूजमध्ये येत नाहीत भारीच्या साड्या, म्हणजे हेवी साड्या, वर्कच्या साड्या, काठपदर साड्या अशा किटमध्ये ठेवत असते, कारण आपल्याला ते डेली यूजमध्ये घेत नाहीत आपण. आणि सिंथेटिक जे साड्या असतात, वॉशेबल साड्या, ते डेली यूजमध्ये येतात, ते कपाटात ठेवणार आहे. तर हे बघा, अगोदर एका साडीची पूर्ण अशी घडी घातलेली आहे, म्हणजे चौकोन होतो किटमध्ये त्यामुळं. आणि ह्या बाकीच्या साड्याचा असं रोल करून ठेवत आहे. अशा रोल करून जर साड्या ठेवल्यानं काय होतं, कमी जाग्यामध्ये खूप साऱ्या साड्या बसतात आणि ज्या वेळेस आपल्याला घ्यायची साडी त्यावेळेस घडीसुद्धा मोडत नाही साडीची आणि सगळ्या साड्या पण अशा भडभड पडत नाहीत.
आणि प्रेस केलेल्या साड्या ज्या असतात ना त्याची प्रेससुद्धा मोडत नाही आणि आपल्याला प्रेस करण्याची सुद्धा गरज नाही. मी कधीच साड्याला प्रेस करत नाही आणि कधी करू, खूप साऱ्या साड्या आहेत, काही साड्याला पिको फॉलसुद्धा केलेलं नाही, मग प्रेस करायला कधी वेळ काढू एवढ्या साड्यांसाठी. तर बघा क-, काही गरज नाही, एकदम साड्या साफ राहतात, एकदम साफ राहतात, बिलकुल खराब होत नाही.
ही साडी ना मी घेऊन खूप वर्ष झालेली आहे आणि एकदाही नेसली नाही, बहुतेक एकदा नेसलेली आहे, पण मला वाटतंय, मला तर लक्षात नाही मी नेसली का नाही, पण किती सुंदर साडी आहे. सिल्क आहे बघा, हे सिल्क आहे, शायनिंग मारते ना. तर मी ह्याचा नाही का घागरा शिवणार आहे, ब्लाऊज वेगळं घा घेणार आहे हिरव्या कलरचं, वेल्वेटचं, आणि ह्याचा घागरा शिवणार आहे. मस्त दिसते. आता सध्या म्हणलं ही साडी नेसलेली नाही आणि नवरात्रामध्ये देवीच्या ओटीला भरता येते, ओटी भरतो ना त्यावेळेस ही साडी ठेवता येते म्हणून काढलेली आहे मी वरती. साडी छान आहे, एकदम भारी, आणि कपडा पण खूप छान आहे बरं का हिचा, सिल्कमधून आहे. फक्त मला ही खूप डार्क असा कलर आहे ना त्याच्यामुळे आवडेना नेसायला, पण वरती हिरवं ब्लाऊज जर शिवलं ना फार छान दिसते, घागरा छान दिसतो हे, फार म्हणलं फार. चला आमची लेक करीत आहे आज गोबीचे पकोडे. तिला म्हणलं तू आता गोबीचे पकडे पकोडे करायली तर किचनवरती आता जास्त गर्दा होणार आहे, त्याच्यानं तिला म्हणलं तू आता किचनमधलं आवरायचं, थोडेसे भांडे पडलेले ते पण घासून टाक म्हणलं, कारण मला कपाट आवरायला वेळ होणार आहे, है का नाही.
आता व्हिडिओमध्ये दाखवत आहे ना त्याच पद्धतीनं तुम्हाला घडी घालायची आहे आणि तशाच पद्धतीनं साड्याचे रोल करून कपाटामध्ये ठेवायचे आहेत. तर आता हे जे किट आहे ना मी कपाटामध्ये ठेवून देणार आहे. एक साईडला तीन किट ठेवणार आहे आणि जे मला नवरात्रीमध्ये ज्या रंगाच्या साड्या आहेत ना यूज करायच्या तर त्या साड्या म्हणजे आरती करताना जे काठपदर साडी नेसायची आहे ती मी एका किटमध्ये ठेवलेली आहेत आणि तो किट मी वरती ठेवणार आहे, जेणेकरून रोजच्या रोज मला काढता येतो आणि परत पण ठेवता येतो, सगळा इचका वाचका होत नाही त्यामुळं. आणि हे साईडचं जे रिकामं आहे ना त्यामध्ये आपल्याला सिंथेटिक साड्या ठेवायच्या आहेत, म्हणजे कधीतरी यूज करणाऱ्या, म्हणजे आपण डेली यूजला करतो ना तशा पद्धतीनं. तर ते ठेवलं ना मला थोडंसं चक्कर आल्यासारखी झाली होती म्हणून बसले. हे बघा साधी साडी घेतलेली आहे आणि साध्या साड्या अशा पातळ जर साड्या असल्यानं एक साईडला खूप साऱ्या साड्या बसतात, तर त्या क-, जे भाग होता ना क साड्या ठेवायचा त्या भाग भागमध्ये खालच्या साईडला एक साईडला पाच साड्या बसलेल्या आहेत, तर तशा पूर्ण कप्प्यामध्ये पन्नास साड्या अशा बसलेल्या आहेत. म्हणजे इतक्या छोट्या जागेमध्ये इतक्या साऱ्या साड्या बसलेल्या आहेत. हे बघा, आणि साडी तुम्ही बघू शकतात कुठंच चोळामोळा झालेली नाही आणि का घडी मोडलेली नाही. मी जशाच तसे रोल काढलेले आहेत, फक्त थोडीशी धूळ झालेली आहे मागचं बांधकाम केलं ना त्यावेळेस, त्याच्यामुळं थोडंसं साफसफाई केलेली आहे कपाटाची. आणि प्रेस जरा जराशी सुद्धा मोडलेली नाही, कुठंच चोळामोळा झालेलं नाही. आणि तुम्हाला मी शेवटी साडी काढून दाखवणार आहे त्या रोल आणि ठेवून सुद्धा दाखवणार आहे.
चला तर मग आपण देव शुद्ध कसे करायचे ते तुम्हाला सांगणार आहे. शास्त्रानुसार देव कसे शुद्ध करावे. बऱ्याच स्त्रिया घरातील भांडी घासतात तसेच देवसुद्धा घासतात, पण हे फार चुकीचे आहे. यामुळे देवाचे पावित्र्य राखले जात नाही. शास्त्रशुद्ध पद्धतीने देव साफ करण्यासाठी एक वाटीमध्ये दोन चमचे बेसन पीठ घ्यावे. त्यात खूप जास्त आंबट असे दही मिसळायचे. त्यात लिंबाचा रस घालावा. हे सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यावे. त्यानंतर एक चमचा खाण्याचा सोडा घालावा. नंतर लिंबूची साल घेऊन त्याला त्याला ती पेस्ट लावावी. ही पेस्ट प्रत्येक देवाला लावून दहा मिनिटं ठेवावे. त्यानंतर त्या देवावर पिठी साखर टाकावी. त्यानंतर थोडंसं चोळून गरम पाण्याने सर्व देव धुवून घ्यावे. त्यानंतर कोरड्या नवीन कपड्यांनी पुसून सर्व देव घरात ठेवून पूजा करावे. अशा पद्धतीने देव शुद्ध करावे. आता अवघ्या दोनच दिवसात नवरात्री येणार आहे, सुरुवात होणार आहे नवरात्रीची. मग देव शुद्ध करतातच, देव घासतातच. अजिबात अशा पद्धतीनं देव घासू नका. आणि कोणी कोणी तर काय करतात, देव पाण्यामध्ये उकळी करतात. अजिबात करू नका, देवाचं पावित्र्य राहत नाही. तर बघा मी आता कपाटात तुम्हाला दाखवते. ही साडी जी आहे ना मी काढलेली आहे, मध्यभागची साडी काढून दाखवत आहे आणि परत ठेव ठेवून पण दाखवणार आहे. जशी एक साडी काढली ना अजिबात एक सुद्धा साडी पडलेली नाही. तुम्हाला ज्या कलरची साडी काढायची आहे ती कलरची काढू शकता. मी सगळ्या साड्या तशा ठेवलेल्या आहेत, काही साड्या घड्या पण करून ठेवलेल्या आहेत. आता तुम्हाला तीच साडी ठेवून पण दाखवणार आहे. प्लीज तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडत असतील, माझे ब्लॉग आवडत असतील आणि अशाच नवनवीन ट्रिक आवडत असतील, पाहायची इच्छा असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि लाईक करायला काही पैसे लागत नाहीत, लाईक करून जात जा प्लीज. चला तर मग व्हिडिओ पाहण्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. नवरात्रीची तयारी.